वाचलो आम्ही आता।
ती ती आहे ना।
हा
हा हो हो.
कोणाला? धृतीला का? होय, फटाके फटाके।
हा.
हाय ग, बरं असं आता मी तर लाईव्ह दाखवला म्हणून लोकांना। हा धृती मॅडम, धृती थकून गेली, आम्ही तर थकूनच गेलो आमच्या दादा। पडली का ग तू?
पडली ना, त्याच्यामुळे थकली ती.
बापरे, एवढे लोक होते कुठे का आतापर्यंत?
बाहेर होते ना ग.
एवढे लोक होते कुठे आतापर्यंत?
पुन्हा दुसरीकडून आले असते ना.
एवढे आहेत वाटतं ना, एवढे आहेत म्हणून बाहेर उभे।
आहेत ना.
मला गेले असेल का?
नाही ग, माणसं पूर्ण होत.
हो ना, पूर्ण खूप जण आहे तिथे, तर जागा होईल आता, एवढे जण आहे. नाही, आपण बसतो बाबा आता आपल्या जागी.
त्या बाया असत्या तर काय किती जागा कमी पडली असती माणसांना जागा.
जागाच होत मग.
काय ग? हो होता.
हो का?
हो.
येईल येईल, बाहेर येईल. ते गेले असेल ना घरामध्ये चाय प्यायला. हे बादल, तू जेवला की नाही? <laughs> बरं झालं थोडा वेळ थांबून गेलतो नाही का?
हो.
त्यांना बरं आहे वरूनच दिसते पूर्ण.
लोक वरतून पाहतात.
वरतून पाहतात. आता ओपन आहे ना, त्याच्यामुळे दिसतं त्यांना, दुसरं काय नाही।
आपण घरात गेले वाटते ना?
घरात गेले। त्यांना चायच प्यायचा होता तेव्हा।
त्यांना घरी जायचं काय असेल ना.
चाय तयार आहे का नाही का?
चहा कितीदा बनवून बनवून बिचारीनं पिला.
चाय तयार आहे का नाही का म्हणतो?
तयार असेल.
ओ
जाते काकाकडे.
ते बंदर पाहत आहेत ते वरचे.
हम्म.
हो.
मधातले तीन बंदरे पाहत आहे म्हणतो. बाप पोरगी ना माय, बाप पोरगी ना माय.
घरातले सगळ्यात वरचे. सगळ्यात वरती पण आहे ना.
हो, तिथे पाहताय पोरं पोरं राहतात ना ते.
त्याच्या पाहते पोरं.
त्यांना जेवढे असतील तेवढे पाहत आहेत आपापल्या इकडे निघून.
त्यांना दिसते कारण की आता हे आहे ना सुरू आहे म्हणून दिसते.
आता थंड पाणी आहे.
तिला खूप तहान लागत आहे.
मग पाणी पाहिजे.
इथपर्यंत गाडी आहे.
हो.
सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपापले स्थान ग्रहण करावे. अं, बावनकुळे साहेब इथेच येणार आहे स्टेजवर, प्रत्येकाला भेटणार आहे ते.
चेअर कशा ठेव.
तर सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसा.
हो, आम्हाला तर काहीच नाही दिसत.
मग आता उभेच आहेत ना सगळे.
ते उभेच राहते.
पाणी का पाणी
तिकडे लोक आहे, थांब ना आता.
ये पाणी देतो, चल ये.
जा पिजा पाणी.
चल चल. चप्पली नाही घातली पोरगी तू. ये घरी, घरी चलते घरी. ये पाणी देतो, ये ये पाणी देतो, ये ये ना पाणी देतो.
हा मग पाणी देते ना. ते दोन ते म्हणजे बजरंगच्या ह्याच्यात नाही काय तिथे आणत होते पोरांना ते.
हम्म. ते दिसतही नाही ते बोर्डावरचं नाव नाही का?
अरे जेव्हा लोक खाली बसतील तेव्हा दिसतील.
उभे झाले आहेत ना सगळे.
दुर्गा माता बघ, दुर्गा माता गिफ्टिंग दिली आहे.
हॅलो. बरं आहे यांना.
दांडिया पाहायला जाऊ म्हटलं, तेही नाही झालं. गेले ड्युटीवर?
गेले. पियूला म्हटलं मी येतो, तू थांब म्हटलं थोडीशी.
आपण दार लावून लयच मनाचं.
पिऊला कोण नाही पोरा तिकडे पाठवलं दांडियाच्या तिथे.
नाही, राहू दे काय. आता कधी येते तर निघायला मला लवकर बाहेर.
आगे पे.
आता चाय पिते, चाय प्यायला चालले.
जुडी सांग.
चांगलं बोलते का? आम्ही जवळ आम्हाला नाही पाजला पाजला पाजलाच एक एक वेळ.
थंड पाणी आहे. हो.
मनस्वी.
नाही पाहिजे होता, लोक खूप वेळचे बसले होते ना. त्याला सांगायचं असतं भात बनवल्यावाल्याला चहा दे म्हणून.
जाऊ दे.
कोणता काका आहे?
बादल काका, बादल काका.
बादल काका आहे.
आता ओळखलं का? वरची पाहिजे ना.
पाहते तो. त्याला त्याला तिथूनच पाहणं आहे.
जेलमधले बंद, जेलमधले लोक आहेत.
त्याला तिथूनच पाहणं आहे. आहे का नाही?
तिकडे नव्हे.
तिकडे नो एंट्री आहे त्यांना. त्याला तिकडूनच पाहणं आहे.
आई काका पाहिजे.
वेदू झोपला का ग?
नाही, झोपवेल आता.
असेल आबाजी सोबत.
हो, त्यांच्यासोबत.
त्याच्या आबाजी सोबत असेल.
हो, आणि झोपला नाही झोपत, नाही तर झोपला असं पण सांगता येत नाही.
त्यांना नाही झोपू देत ना, तोही नसेल झोपत.
आई गं.
नाही संपलं भाऊ.
झाला तर झोप लागत आहे.
आता.
हो, झालं ना टाईम.
हो ना?
सव्वा अकरा वाजले.
आता बसले इतक्या वेळ कसं हे झालं.
इथंच याला साडे अकरा वाजते आता. अर्धा तास लागतेच ते. बारा वाजले की चालले जातात.
झालं, बँडवाले आपले आपल्या रंगात आले, आपापले कपडे घातले मी.
तोही खूप वेळचे होते ना.
आता अंदर काय करताय का?
चार पाच वाजेपासून नाही, साडेचारलाच आले ना मी वेदला ट्युशनला नेत न्यायच्या आधी.
हो.
आता अंदर काय करताय ग?
चहा पित असन, चहा प्यायला आले.
चाय पित असतील ना. आणि काय, चहा प्यायलाच आले.
आम्हाला एक एक कप देऊन द्या मला, रात्रीची वेळ झाली आहे. आमची तरी झोप जागी होईल थोडीशी.
चेक करत आहेत का काय? झाडाझुडात.
आहे का नाही म्हणून काही?
हा.
काही आहे का नाही म्हणून?
हो, पोलीस पोलीसवाला चेक करताय का?
त्याचं कामच ते आहे ना.
हम्म. या पोलिसवाला इच्छा असतोय.
हो का?
या प- आम्ही गेलो तेव्हा होतो ना मे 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 हा मेघाच्या वेळेस नाही गेलो होता का कंप्लेंट करायला?
एक त्याचा मुलगा हे आहे ना, एक एक मुलगा त्याचा ऑटिझम आहे ना त्याला.
हो का?
आता ओळखीचेच आहे, म्हणजे तिथे येते ना.
तेव्हा होते ना हा पोलीस इथं या पोलीस स्टेशन मध्ये.
त्याची बायकोही पोलीस मध्येच आहे.
हो.
हो का?
दोघंही नवरा बायको.
पहिल्यांदा म्हणजे गेलो होतो ना दोन वेळा, तेव्हा हेच होते तिथे.
दोघंही नवरा.
हे इथलेच आहे ना, आता काय इथले इथलेच राहते.
पोलीस लोक इच्छे आले आहे.
ज्या ज्या जिल्ह्यामधले तिथे जे देतात ते.
आणि त्यांच्यासोबत जे गा आले आहे त्यांचे बॉडीगार्ड ते त्यांचे तिकडून आलेले आहे.
ते त्यांचे त्यांचे नाही, ते त्यांचे स्वतःचे आहे.
हम्म हम्म.
पर्सनल आहे त्यांचे. पर्सनल म्हणजे दिलेलेच आहे सरकारने.
हो हो.
गर्दी तर खूप लोक झाले आता पाहायला.
माणसं पूर्ण बाहेर होते ना.
बाहेरचं काही काम नव्हतं.
नाही, सगळ्यात वरती पाहिलं.
आणि पुन्हा काही सोबून हा गर्दी होणारच आहे मग.
हे पोरं माहिती आहे आता कुठे बसून होते? तिसऱ्या मजल्यावर बसून होते पोरं.
हे सगळे फ्लॅटवाले नाही.
तो वरून पाहत आहे.
तिसऱ्या मजल्यावर बसून होते, आता पार वर गेले. कोण कोण होतं घुबड दिसत नाही तोंड.
अंधार पडला.
बापरे उभी हो.
नंतर यायचे वेळ आम्ही गेल्यावर.
हा, हे भाषण संप मग आरामशीर बसायचं असतं.
सगळे लोक आणखी त्यांच्याकडे बसायचे वेळ, बोलायचे वेळ, मग यायचे वेळ.
आरामात वाटलं मग दोन वाजता जावं.
हो.
सकाळी निघाले असते तरी चालेल.
आता डायरेक्ट बसले असते थोडा वेळ. त्यांचं चाय पाणी तिथंच दिलं असतं वाटल्यास. हां.
त्यांचं घर पाहतील.
नाही तर हे माणसं गेल्यावर सगळे बरोबर यायचे होते ना ते.
हम्म, हा तेच म्हणत होते मी.
नाही का? हम्म.
ते घरचं आटोपलं.
हम्म.
पूर्ण पोलिस जागा
बरोबर आहे ना, कोणाला एंट्री नाही ना अंदर.
ते हे बुटलीन घुसली.
हम्म.
तिथून एक जण घुसली. ती बुटलीन तर ती ती बुटलीन तर इतके म्हणजे सगळ्या हिरो हिरोईन पासून सगळ्यांना मला काम तिथं चालते का म्हणते मी सांगतो कुठे येऊ बाई तुझ्यासोबत.
जे गेले या गर्दीत ते गेले.
ती मला म्हणते आता मधात कोणती हिरोईन आली होती, चल म्हणते माझ्यासोबत.
बापरे, माझा भाऊ अजून दिसते पण कसं तेवढी आपल्यामध्ये नाही का, आपले पोरं थोडेसे मोठे फरक तुझ्या आता लहान आहे ना, त्याच्यामुळे पण त्यांच्याकडे लक्ष लहान आहे ना, त्याच्यामुळे पण त्यांच्याकडे लक्ष थोडेसे ऐकू वाटल्यास
पण आपणाला घर हा घर घरापेक्षा तिकडे वेळ द्यायला
नाही ती
थोडेसे.
लागते जास्त.
मला पुष्कळ म्हणते चलते का हे का.
अरे हो हो, पण तुझे लहान पोरं आहेत ना ग, तुला तेवढा वेळ, तुझी मोठी जवान पोरगा आहे, तुझं जमीन का तेवढा वेळ?
हा. आणि कोण. हा.
तुझं थोडं मग तिला म्हण, माझे थोडे पोरं मोठे होते म्हणा, मग येतो.
आणि ते कसं ते कुठं सकाळी चार वाजता सकाळी चार वाजता चल म्हणे एक दिवस
हा.
हा का.
नागपूरला चल म्हणे, तिला घेऊन यायचं आहे म्हणे.
अरे बापा.
तिला अँडी हॉटेलमध्ये रूम करून द्यायची आहे म्हणे.
हं.
मग त्यांचं मग सगळं त्यांना मेकअपवाली पासून सगळं सगळं लागते ना त्या लोकांना तयारी गियारी हे ते.
हा हा. तू राहते बाबा तसं.
हा चल बा सोबत अशी म्हणे.
पण पैशांची तिकीट आहे.
हो का? नाही तसं किसं नाही करत.
पैसे लूजची तिने माझे पैसेच नाही दिले. तिनं ड्रेस
अरे बापरे,
हिच्याकडून
ब्लाऊज शिवून दिले.
हा मग
ब्लाऊज शिवून घेतले आठ दहा बारा.
पैसे
पैसे नाही दिले?
कुठं दिले?
नाही दिले.
तू कशी मग राहिली चुप?
मी गेलीच नाही तिच्याकडे नंतर.
नाही पण मागायला पाहिजे, असे कसे पैसे सोडते.
पागल आहेस का? अशी कशी मागणार? तू जायची वेळ तू मेहनत केली ना. तू पागल आहेस मग, तुला जायला पाहिजे होते ना स्वतः.
हो.
बाई माझे पैसे दे. नुसती गोड बोलूनच खो खपवतेस का
पैसे कसे काय सोडले.
हो हो.
म्हणा.
हम्म.
हो नुसती अशीच करे मग याचे एवढेसे हो हे याच हे मग
मग नको जाऊ बापा तिया बरोबर, काही धड नाही मग तुला.
पैसे
हे ते.
नाही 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 जायचं मग त्याच्या बरोबर.
एक एक तिचं ब्लाऊज पीस एक एक मीटरचं. एक एक मीटरचं.
मग तर तू एकच शिवायची वेळ पाच वेळ किती देते, त्याच्यानंतर दुसरं
दिलंच नाही मग.
नाही देते म्हणे, तिने
नाही मग
शिवायची वेळ.
देऊन दिली हिला.
देतो मग
हा.
मग देतो म्हणे.
देतो म्हणे. मग ती नाही का मग ती नाही का किरकिर बी खूप करे, असंच झालं तसंच झालं. मला तिला ते कसं त्याला मग उतरणारे गळे पाहिजे.
ते येऊन बरोबर करून देते म्हणा.
हम्म हम्म हम्म.
उतरणारे गळे पाहिजे त्याला सारं दिसणार असे पाहिजे तिला.
हम्म.
आपण आपण हे नाही का आपण थोडंसं म्हणजे हेच शिवतो ना, नाही बा मग नाही पटलं तर
बरोबर कर. हम्म
होत म्हणे.
हम्म हम्म.
मग असं. अं,
तिला पैसे द्यायचे नव्हते म्हणून ते तशी आहे.
हा हा.
हा हा.
घातले तसंही वाटल्यास घालून मिरवते तरी.
ओके मिरवते.
पण काम ते असंच झालं तसं झालं अशीच करे.
हो का ग?
म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे तू हे नको
जाऊ दे.
हे काही नाही दिला.
देऊ वाटल्यास.
त्याच्यानंतर घ्यायचे नाही
घ्यायचे
हा मी गे-
शिवायला.
नाही, तू घेऊच नको.
गेलीच नाही मी तेव्हाची तिच्याकडे.
ते फोन करते ना.
नको.
मला फोन करते काय राहिलं आता मधात कशाची तरी स्कीम होती आता आपण मग आपण इथून फॉर्म भरले होते मला म्हणते मला नाही तुम्ही वोट दिलं म्हणे.
हा हा हा.
हम्म.
म्हटलं आमच्या बाजूला जे राहीन त्यालाच दिलं ना म्हटलं.
हो.
आमच्या बाजूच काम करते ना म्हटलं, तेच म्हटलं तुम्ही त्यांना दिलं म्हटलं, तुम्हाला नाही दिलं म्हणे.
हो. त्याच्यामध्येच तर तू होती आहे ना म्हणा.
नाही म्हटलं त्यांचंच काय म्हटलं.
येतच आहे तर. हो, तुम्ही एकाच त्याचे आहे म्हणा सगळे.
ते आधी काहीतरी ह्या लोकांचं होतं नाही का आता मधामध्ये वोटिंगच होतं काहीतरी, आपले नंबर गिंबर घेतले होते. आता मधामध्ये सगळ्यांचं हे नाही का, सगळ्यांचे धरून एका एकाचे
बरोबर.
फोन नंबर घेतले होते. मग ते ओ टी पी येत होते आपल्याला तेवाला नाही.
हो. हं, हं, हं.
तुमच्याकडून किती लोक आहे, आमच्याकडून किती लोक आहे, असं काहीतरी यांची निवडणूक होती.
बापरे! किती वेळ झाला गं? आता त्रास ना बापा येऊनही जर एवढा वेळ लावत आहे तर.
सांगत का ते त्यांचीच भेट घ्यायला आले ते खरं म्हणजे.
हो ना, मग आम्हाला उगाच जमा केली.
ते आता भाषण बिषण काही करत नाही, स्टेजवर स्वागत होईल त्यांचं आणि ते
नाही करत नाही.
झाला.
निघतील.
जायचं का मग? जायचं.
जाऊ दे आता, तिकडे शेपूट राहिले कायले शेपटाले जायचं.
म्हणून
बारा वाजता इथं यायला.
नाही, आता पाच दहा मिनिटात आले तर ठीक आहे, नाही तर चाललं जाऊ आपण.
साडे अकरा वाजता.
जाऊ दे. आहे का नाही?
एवढा वेळ थांबवलं.
नाही, पाच दहा मिनिटात आले तर जाऊ, नाही तर चाललं जाऊ. आणि आता पुढच्या वेळेस तसंच करायचं. एखादं सांगितलं ना, त्याचे लोकं आल्याशिवाय आपण जातच नाही कुठे.
माहित होतेच ना कोण कोण विचारायचं थोडस.
माहित होते आपण जवळचंच आहो ना. हो ना.
हे लोक झोपत नाही रात्रभर. पुढचा रविवार ना, पुढचा रविवार मंत्री.
हो.
मुंबईला.
म्हणून उठ.
नाही येत का गं आज? आतापर्यंत तशी वाट पाहिली ना आता. हां?
गिट्टी आहे ना, गिट्टी गिट्टी जवळ आहे बघ. पोलीस लोक पोलीस लोक किती
हम्म. आले.
चला जाऊ का काय करा ते त्रास ना बापा जीव अंदरून येत नाही तर बाहेर. आहे का नाही? कोणीच नाही, आम्ही थांबू ना, चला बाबा घराजवळचे आहे म्हणून.
हो मग मग थांबून
हो.
का नाही आतमध्ये
ते जे आतमध्ये गेले तर आता काय करताय बाबा, तर समजायला पाहिजे एवढा वेळ लोक आहेत.
आता बोलू त्यांचं बोलणं चालणं सुरू असेल. चहा नाश्ता
देवीची मूर्ती
हम्म.
झाला वाटते यायचं काय.
हम्म. पोलीस लोक गेट जवळच.
काय झालं?
अच्छा.
आले का शुभांगी?
काय काय देत आहे ग? शॉल आणि श्रीफळ.
हम्म. काहीतरी मग मूर्ती आला नाही, ते काहीतरी गोष्ट झाली.
मूर्ती.
म्हणून वेळ लागत आहे आज.
हे नंतर नंतर इकडे द्यायचं.
हो, स्टेजवर आहे की नाही, चांगले दिसते.
चांगलं दिसत असतं एवढ्या समोर. आम्ही टाळ्या वाजवल्या असत्या जराशा.
एवढं
तिथं असं वाटतं आम्ही पागलासारखं बसून आणि ते आपलेच काम करत आहे.
आतमध्ये आत तसंच झालंय ते.
आम्ही पागलासारखे बसून आणि ते आपलेच कामं करत आहे.
तसंच झालंय ते.
काही शारदाताई वरती राहते का?
हो, ते वरतीच राहते. रात्री बंद करून देते ते वरती.
हा,
हो.
आणि मग सासूबाई खाली एकटे.
खाली राहते. मन्नू बिचारी जागी आहे केव्हाची.
हो, दोघांची आई झोपत नाही झोपत.
हो का? वेळ आहे का ग? किती वेळ आहे अंदर शुभांगी विचार बरं. नाही जातो म्हणा आम्ही आता त्रासलो आम्ही.
चल, झोप येत आहे.
हो ना. मी येते वायू करा.
साडे अकरा पाच.